अठराव्या लोकसभा निवडणुकीसाठी एकोणीस एप्रिलपासून सुरू झालेली महाराष्ट्रातील मतदानाची प्रक्रिया पाच टप्प्यात झालेल्या मतदानानंतर आज वीस मे रोजी आटोपली. विदर्भातील गडचिरोलीपासून सुरू झालेल्या महाराष्ट्रातील मतदानाची अखेर राजधानी मुंबईत झाली. आज पाचव्या टप्प्यामध्ये मुंबईतील सहा मतदारसंघांसह एकूण तेरा मतदारसंघात मतदान झालं. त्यानंतर आता महाराष्ट्रातील या रणधुमाळीमध्ये कुणी बाजी मारले याबाबत सत्ताधारी महायुतीसमोर विरोधी पक्षातील महाविकास आघाडीने कडवं आव्हान उभं केल्यानं महाराष्ट्रातील लोकसभेची यंदाची निवडणूक मागच्या दोन निवडणुकांपेक्षा कमालीची चुरशीची झाली. अनेक मतदारसंघात झालेल्या अटीतटीच्या लढतींमुळे त्यात कोण बाजी मारेल याबाबतचा अंदाज वर्तवणंही कठीण होऊन बसलाय. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये भाजपा आणि महायुतीच्या उमेदवारांनी अनेक मतदारसंघात मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवले होते. मात्र यावेळी बहुतांश मतदारसंघात विजयी उमेदवारांचं मताधिक्य हे दहा ते पंधरा हजारांपासून ते पन्नास हजारांपर्यंत राहील अशी शक्यता वर्तवली जाते. त्यात महाराष्ट्रात पहिल्या दोन टप्प्यात मतदान झालेल्या भागातील निवडणूक भाजपा आणि महायुतीसाठी जड गेल्याचा दावा केला जात आहे. तर नंतरच्या तीन टप्प्यांमध्ये झालेल्या मतदानातही अटीतटीची लढत झाल्याचे संकेत मिळत आहेत. दरम्यान आज मतदान झालेल्या तेरा मतदारसंघांमध्ये कुणाचं पारडं जड राहिले आणि कोण बाजी मारण्यात यशस्वी ठरलाय याचा थोडक्यात आढावा पुढील प्रमाणे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. loksabha निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यामध्ये आज ज्या तेरा मतदारसंघांमध्ये मतदान झालं त्यामध्ये दक्षिण Mumbai, दक्षिण मध्य Mumbai, उत्तर मध्य Mumbai, ईशान्य Mumbai, उत्तर पश्चिम Mumbai, उत्तर Mumbai, Thane, Kalyan, भिवंडी, पालघर, Nashik, दिंडोरी आणि धुळे या मतदारसंघांचा समावेश आहे. पाचव्या टप्प्यात मतदान झालेल्या तेरा मतदारसंघांमध्ये मागच्या दोन्ही निवडणुकात महायुतीने शतप्रतिशत यश मिळवलं होतं. दोन हजार एकोणीस मध्ये या तेरा मतदारसंघांपैकी सहा मतदारसंघात भाजपा तर सात मतदारसंघात शिवसेनेनं विजय मिळवला होता. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर भाजपा आणि शिवसेनेतील तुटलेली युती आणि शिवसेनेत पडलेल्या उभ्या फुटीमुळे आता येथील बरीच समीकरणं बदलली आहेत. तसेच यावेळी पाचव्या टप्प्यात मतदान झालेल्या बहुतांश मतदारसंघात ठाकरे गट विरुद्ध महायुतीमधील शिंदे गट अशी लढत झाली आहे. अशा परिस्थितीत या मतदारसंघातील निकालांमधून शिवसेनेच्या दोन्ही गटांचं भवितव्य ठरणार आहे. आता मतदान प्रक्रिया आटोपल्यानंतर या मतदारसंघांमध्ये कुणाच्या विजयाची शक्यता अधिक आहे याचा आढावा घेताना आपण Dhule Lok Sabha मतदारसंघापासून सुरुवात करूया. महाराष्ट्रात loksabha निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यामध्ये मतदान झालेला पहिला loksabha मतदारसंघ आहे तो म्हणजे धुळे. Dhule Lok Sabha मतदारसंघात यावेळी सुभाष भामरे आणि काँग्रेसच्या शोभा बच्चाव यांच्यात थेट लढत झाली आहे. येथे भाजपा आपला उमेदवार बदलणार अशी चर्चा होती, मात्र भाजपाने पुन्हा एकदा भामरेंवरच विश्वास दर्शवला. तर काँग्रेसमध्ये उमेदवारीवरून खूप काट्याकूट झाल्यानंतर अखेरीस शोभा बच्चाव यांना उमेदवारी मिळाली होती. भाजपाच्या सुभाष भामरे यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये येथून मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवला होता.
यावेळी मात्र या मतदारसंघात काँग्रेस इंडिया आघाडीच्या माध्यमातून चांगली लढत देताना दिसली आहे. असं असलं तरी इथून भाजपा आणि सुभाष भामरे यांनी आपलं वर्चस्व राखण्यात यश मिळवलं आहे. त्यामुळे ते मतदानानंतर सुभाष भामरे यांचं पारडं जड आहे. आज महाराष्ट्रातील पाचव्या टप्प्यात मतदान आटोपलेला दुसरा मतदारसंघ म्हणजे दिंडोरी. दिंडोरीमध्ये भाजपाचे विद्यमान खासदार आणि केंद्रीय मंत्री भारती पवार विरुद्ध शरद पवार गटाचे भास्कर भगरे यांच्यात लढत झाली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये या मतदारसंघातून भाजपाच्या भारती पवार यांनी एक लाख अठ्ठ्याण्णव हजार मतांनी विजय मिळवला होता. मात्र यावेळी महाविकास आघाडीतील घटक पक्षांची एकजूट आणि कांद्याच्या प्रश्नामुळे भाजपाच्या डोळ्यात पाणी येण्याची शक्यता आहे. या मतदारसंघातील सहा पैकी सहा आमदारही महायुतीकडे असूनही येथे महायुतीची दमछाक होताना दिसली. तर शरद पवार यांच्यासोबत महाविकास आघाडीचे नेते भक्कमपणे मागे उभे राहिल्यानं भास्कर भगरे यांचं पारडं मतदानामध्येही जड राहिलं आहे. एकंदरीत दिंडोरीमध्ये दोन्ही उमेदवारांना विजयाची समान संधी आहे. तसेच विजयी उमेदवाराचं मताधिक्य फार अधिक राहण्याची शक्यता कमी आहे. आज मतदान झालेला तिसरा मतदारसंघ म्हणजे Nashik. Nashik मध्ये शिवसेनेचे दोन गट आमनेसामने होते. Nashik मध्ये शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्या विरोधात ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे उभे होते. तर शांतिगिरी महाराज यांनी अपक्ष निवडणूक लढवत या लढतीला तिरंगी रूप दिलं होतं. Nashik मध्ये मतदान आटोपल्यानंतर मिळत असलेल्या संकेतांनुसार शांतिगिरी महाराज यांना बऱ्यापैकी मतदान झालं असून त्याचा फटका महायुतीच्या उमेदवाराला बसण्याची शक्यता आहे. तसेच छगन भुजबळ यांची नाराजी, भाजपाची नाराजी यामुळे ही निवडणूक हेमंत गोडसे यांच्यासाठी कठीण झाली आहे. तर Nashik मध्ये ठाकरे गटाला काँग्रेस आणि शरद पवार गटाची तसेच महायुतीमधील नाराजांची साथ मिळाल्यानं राजाभाऊ वाजे यांचं पारडं किंचित जड आहे. तसेच त्यांचा निसटत्या फरकाने विजय होण्याचीही शक्यता आहे. आज महाराष्ट्रात मतदान झालेला चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे पालघर. पालघरमध्ये भाजपाचे हेमंत सावरा, ठाकरे गटाच्या भारती कांबडी आणि बविआचे राजेश पाटील अशी तिरंगी लढत झाली. त्यामुळे पालघरमधील निकालाबाबत बरीच उत्सुकता निर्माण झालेली आहे. आता मतदानानंतर मिळत असलेल्या संकेतांनुसार पालघरमध्ये भाजपाचे हेमंत सावरा आणि बविआचे राजेश पाटील यांच्यात मुख्य लढत झाल्याचं दिसत आहे. तसेच भारती कांबडी यांनीही लक्षणीय मतं घेतल्यानं पालघरमध्ये या तिघांपैकी कुणालाही विजयाची लॉटरी लागेल अशी शक्यता आहे. मात्र त्यातही बविआकडे येथे एक गट्टा मतदान आहे. नालासोपारा वसईमधून मोठी आघाडी घेतल्यास बविआचे राजेश पाटील हे बाजी मारू शकतात. आज मतदान झालेल्या मतदारसंघांपैकी पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे भिवंडी. भिवंडीमध्ये भाजपाचे विद्यमान खासदार कपिल पाटील आणि शरद पवार गटाचे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांच्यात लढत झाली आहे. मात्र येथे निलेश सांबरे यांनी ही निवडणूक लढवल्यानं येथील लढतीला तिरंगी रूप आलं होतं. त्यामुळे मतदानानंतर निलेश सांबरेंकडून घेतल्या गेलेल्या मतांचा फटका कुणाला बसेल याबाबत तर्क लढवले जात आहेत. मात्र येथे लढत अटीतटीची झाली. कपिल पाटील यांना दोन वेळा निवडणूक लढवण्याचा असलेला अनुभव आणि भाजपा आणि महायुतीच्या संघटनात्मक शक्तीच्या जोरावर ते आघाडी मारतील असं बोललं जात होतं. पण ग्राउंड लेव्हलवर कनेक्ट असलेले सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा हे सुद्धा कपिल पाटलांना धक्का देतील अशी चिन्ह दिसत आहेत. महाराष्ट्रातील पाचव्या टप्प्यामधील निवडणुकीत मतदान झालेला सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे Kalyan. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे पुत्र श्रीकांत शिंदे येथून निवडणूक लढवत असल्यानं Kalyan मतदारसंघावर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. येथे ठाकरे गटाकडून वैशाली दरेकर यांनी श्रीकांत शिंदे यांना आव्हान दिलं, मात्र दरेकर ह्या श्रीकांत शिंदे यांना आव्हान देण्यात काहीशा कमी पडल्या अशी चर्चा आहे. मागच्या निवडणुकीत श्रीकांत शिंदे यांनी Kalyan मधून साडेतीन लाखांहून अधिक मतांनी विजय मिळवला होता. यावेळी तसाच निकाल लागण्याची चिन्ह असून श्रीकांत शिंदे हे मोठ्या मताधिक्यासह विजयी होऊ शकतात. पाचव्या टप्प्यात मतदान झालेला सातवा मतदारसंघ आहे तो म्हणजे Thane. शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेल्या ठाण्यामध्ये शिंदे आणि ठाकरे गट आमने सामने आले होते. ठाकरे गटाकडून विद्यमान खासदार राजन विचारे तर शिंदे गटाकडून माजी महापौर नरेश म्हस्के हे रिंगणात होते. ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी कमकुवत उमेदवार देऊन राजन विचारे यांनी ठाकरे गटाला संधी दिल्याचं बोललं जात होतं. मात्र प्रत्यक्षात ठाण्यामध्ये शिंदे गट आणि भाजपाची ताकद ठाकरे गटापेक्षा खूप अधिक आहे, याकडे कोणी फारसं लक्ष दिलं नाही. आता मतदानामध्येही त्याचं प्रतिबिंब उमटलंय. महायुतीमधील नाराजीचा थोडाफार फटका बसला असला तरी ठाण्यातून नरेश म्हस्के हे राजन विचारे यांना तगडी लढत देतील असं म्हटलं जात आहे. पण तरीही ठाकरे गटाच्या राजन विचारे यांचा विजय होण्याची दाट शक्यता आहे. महाराष्ट्रातील पाचव्या टप्प्यातील मतदानाचं वैशिष्ट्य म्हणजे पाचव्या टप्प्यात मुंबईतील सहा मतदारसंघांमध्ये मतदान झालंय. त्यातील पहिला मतदारसंघ म्हणजे उत्तर Mumbai. भाजपाचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या मतदारसंघात केंद्रीय मंत्री पियुष गोयल विरुद्ध काँग्रेसचे भूषण पाटील यांच्यात लढत झाली. येथे अनेक उमेदवारांची चाचपणी करूनही महाविकास आघाडीला उमेदवार मिळत नव्हता. अखेर भूषण पाटील यांचं नाव उमेदवारीसाठी निश्चित करण्यात आलं होतं. त्यामुळे सुरुवातीपासूनच येथील लढत ही एकतर्फी असल्याचं दिसत होतं. मतदानानंतरही तसेच संकेत मिळत असून उत्तर मुंबईतून पियुष गोयल हे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील अशी शक्यता आहे. पाचव्या टप्प्यात मतदान आटोपलेला मुंबईतील दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे Mumbai उत्तर. येथे ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर आणि शिंदे गटाचे रवींद्र वायकर यांच्यात लढत झाली आहे. या मतदारसंघात ठाकरे गटाने आपला उमेदवार आधीच निश्चित केला होता, तर महायुतीमध्ये मात्र येथील उमेदवारीवरून बराच खल झाला होता. अखेरीस ठाकरे गटातून आलेल्या रवींद्र वायकर यांना उमेदवारी निश्चित करण्यात आली होती. मात्र या मतदारसंघात ठाकरे गटाचा प्रभाव बऱ्यापैकी असून उद्धव ठाकरेंबाबत असलेली सहानुभूती येथील मतदानामधून दिसून आली आहे. त्यामुळे आज मतदान आटोपल्यानंतर उत्तर पश्चिम Mumbai मतदारसंघातून अमोल कीर्तीकर यांचं पारडं जड असल्याचे संकेत मिळत आहेत. आज मतदान आटोपलेला मुंबईतील तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे ईशान्य Mumbai. ईशान्य मुंबईमध्ये भाजपाचे मिहीर कोटेचा विरुद्ध ठाकरे गटाचे संजय दीना पाटील अशी लढत झाली आहे. ठाकरे गटाकडून या लढतीला marathi विरुद्ध गुजराती असा रंग देण्याचा प्रयत्न झाल्यानं इथे प्रचारादरम्यान बरेच राजकीय वादही झाले. त्यामुळे मागच्या दोन निवडणुकांच्या तुलनेत येथील लढत ही चुरशीची झाली आहे. मात्र भक्कम संघटन आणि मोदींच्या रोड शोचा प्रभाव यामुळे मतदानानंतर मिहीर कोटेचा यांचं पारडं जड झालेलं पाहायला मिळालं होतं.
पण दुसऱ्या बाजूला ठाकरेंप्रती असलेला सिंपती फॅक्टर संजय दीना पाटील यांना तिथं बळ पुरवत आहे. दोन्ही उमेदवारांचे जिंकण्याचे चान्सेस पन्नास टक्के असून त्यांचं मताधिक्य मात्र फार मोठं राहण्याची शक्यता कमी आहे. पाचव्या टप्प्यात मतदान आटोपलेला मुंबईतील चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे Mumbai उत्तर मध्य. या मतदारसंघात भाजपाचे उज्ज्वल निकम आणि काँग्रेसच्या Mumbai प्रदेशाध्यक्षा वर्षा गायकवाड यांच्यामध्ये लढत झाली. उज्ज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी सव्वीस अकराच्या हल्ल्यावरून केलेले बेछूट आरोप उज्ज्वल निकम यांच्या पथ्यावर पडताना दिसले. तसेच त्यामुळे भाजपाला दहशतवादाचा मुद्दा ऐरणीवर आणता आला. तरीही येथील लढत ही अटीतटीची झाली आहे. मतदानानंतर या मतदारसंघामध्ये उज्ज्वल निकम यांचं पारडं जड दिसत आहे. मात्र येथील अल्पसंख्याक आणि मागासवर्गीयांचं एकगट्टा मतदान मिळाल्यास वर्षा गायकवाड उज्ज्वल निकम यांना धोबी पछाड देण्यास यशस्वी ठरतील असं बोललं जात आहे. मुंबईत मतदान झालेला पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे Mumbai दक्षिण मध्य. शिवसेनेसाठी नेहमीच महत्वाचा राहिलेल्या या मतदारसंघात शिंदे गटाचे राहुल शेवाळे आणि ठाकरे गटाचे अनिल देसाई हे रिंगणात होते. येथेही शिवसेनेच्या दोन्ही गटात अटीतटीची लढत झाली आहे. मात्र राज ठाकरे यांनी या निवडणुकीत आपलं वजन हे महायुतीच्या पारड्यात टाकल्यानं तसेच शिवाजी पार्कवर अखेरच्या टप्प्यात झालेल्या नरेंद्र मोदींच्या सभेमुळे येथील वारे बदलले आहे. तसेच या मतदारसंघामध्ये मतदानानंतर राहुल शेवाळे विजयी होतील अशी अधिक शक्यता दिसत आहे. पण तरीही अनिल देसाई यांनी लावलेली ताकद आणि महायुतीबद्दल असलेला नाराजी फॅक्टर पाहता तेथील लढाई शेवाळ्यांसाठी तितकीही सोपी नसणार आहे. आज पाचव्या टप्प्यात मतदान आटोपलेला राज्यातील तेरावा आणि मुंबईतील सहावा मतदारसंघ म्हणजे दक्षिण Mumbai. दक्षिण मुंबईत यावेळी ठाकरे गटाचे अरविंद सावंत आणि शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांच्यात लढत झाली आहे. ही लढतही अतिशय अटीतटीची झाली असून मतदानानंतरही चुरस दिसत आहे. ठाकरेंचा परंपरागत मतदार येथे मोठ्या संख्येने असल्याचा फायदा अरविंद सावंत यांना झाला असून अल्पसंख्याक बहुल भागानेही त्यांना साथ दिली आहे. त्यामुळे येथून अरविंद सावंत यांचा विजय होण्याची शक्यता अधिक आहे. एकंदरीत महाराष्ट्रात पाचव्या टप्प्यात मतदान झालेल्या मतदारसंघांमध्ये असं चित्र राहण्याची शक्यता आहे. आता या मतदारसंघामध्ये कोण बाजी मारू शकतो आणि कुणाला पराभवाचा धक्का बसू शकतो याबाबत तुमचा अंदाज काय आहे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.